विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आजच्या या सत्रापासून आपण वर्ग 8वीसाठी गणित स्वाध्यायमाला सुरू करणार आहोत. वर्ग 8वा विषय गणित आणि त्या गणितासंबंधीची स्वाध्यायमाला आजच्या दिनांकापासून दिनांक 28/7/2025 पासून सुरू करणार आहोत. त्यामध्ये आजची पहिली स्वाध्यायमाला आहे संख्या या घटकावर आधारित आणि संख्या या घटकावर आधारित असणारी ही स्वाध्यायमाला यामधील पहिलं गणित आहे बघा, पुढीलपैकी चुकीचे विधान ओळखा. यामध्ये आपल्याला चुकीचे विधान कोणते ते ओळखायचे आहे. पहिलं विधान आहे प्रत्येक मूळ संख्या ही नैसर्गिक संख्या असते. हे पहिलं विधान झालं, पहिलं वाक्य झालं. दुसरं वाक्य आहे प्रत्येक परिमेय संख्या ही वास्तव संख्या असते. आणि तिसरं आहे सी, कोणत्याही दोन मूळ संख्यांची बेरीज नेहमी समसंख्याच येते, नेहमी समसंख्याच येते. आणि डी म्हणजे चौथं वाक्य आहे, चौथं विधान आहे जोड मूळ संख्यांचा मसावी 1 येतो. असे चार विधान आहेत मित्रांनो. पहिलं विधान प्रत्येक मूळ संख्या ही नैसर्गिक संख्या असते. दुसरं विधान प्रत्येक परिमेय संख्या ही वास्तव संख्या असते. तिसरं विधान कोणत्याही दोन मूळ संख्यांची बेरीज नेहमी समसंख्याच येते. आणि चौथं विधान आहे जोड मूळ संख्यांचा मसावी 1 येतो. यापैकी आपण एक एक करून बघूया. आता पहिलं विधान आहे प्रत्येक मूळ संख्या ही नैसर्गिक संख्या असते. प्रत्येक मूळ संख्या ही नैसर्गिक संख्या असते, हे विधान बरोबर आहे. आपल्याला चुकीचं विधान कोणतं ते ओळखायचं मित्रांनो. यामध्ये गल्लत होईल बरोबर, बघा काळजीपूर्वक प्रश्न वाचत चला. पुढीलपैकी चुकीचे विधान ओळखायचं आहे. हे विधान सत्य आहे किंवा अचूक आहे. प्रत्येक मूळ संख्या ही नैसर्गिक संख्या असते. त्यानंतर दुसरं विधान प्रत्येक परिमेय संख्या ही वास्तव संख्या असते, हे पण अचूक आहे. त्यानंतर सी, कोणत्याही दोन मूळ संख्यांची बेरीज नेहमी समसंख्याच येते, हे आपण तपासून पाहूया. सीच्या बाबतीत आपण विचार करू. सी या विधानाच्या बाबतीत जर आपण विचार केला, समजा आपण एक मूळ संख्या घेतली ती 2 आहे आणि दुसरी मूळ संख्या घेतली ती आहे 3. या दोन मूळ संख्यांची बेरीज 3 + 2 5 आली. आणि विधान काय आहे, कोणत्याही दोन मूळ संख्यांची बेरीज नेहमी समसंख्याच येते. या ठिकाणी हे विधान अचूक आहे. दुसरी जर संख्या घेतली आपण, दुसऱ्या दोन संख्या घेतल्या तर ते कदाचित सत्य येऊ शकते. फॉर एक्झाम्पल, उदाहरणार्थ 1 आणि 3 घेतले तर आपण 1 + 3 म्हणजे 4 ही समसंख्या येऊ शकते. परंतु आपल्याला या ठिकाणी वाक्य काय आहे, कोणतेही दोन मूळ संख्यांची बेरीज नेहमी नेहमी समसंख्याच येते. नेहमी हा शब्द असल्यामुळे आपल्याला हे विधान चूक आहे असं म्हणता येईल. त्यानंतर चौथं विधान काय, चौथं विधान आहे जोड मूळ संख्यांचा मसावी 1 येतो. मित्रांनो, जोड मूळ संख्या यामधील फरक 2चा असतो. उदाहरणार्थ 3 आणि 5, 2चा फरक असतो. आणि मसावी म्हणजे काय, निश्चित भाग जाणारी संख्या 1 असते आणि तीच संख्या असते, म्हणून या जोड मूळ संख्येचा मसावी 1 येतो. तर अचूक विधान कोणतं आहे मग? सी, कारण या ठिकाणी कोणत्याही दोन मूळ संख्यांची बेरीज नेहमीच समसंख्या येते असे नाही. त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघूया. एका संख्येतील शतक, दशक व एकक या स्थानी अनुक्रमे एक्स, वाय, झेड हे अंक आहेत, तर त्यांच्या स्थानिक किमतीची बेरीज किती येईल? पर्याय आहेत. पहिला पर्याय 100x अधिक 10y अधिक झेड, दुसरा पर्याय 100z अधिक 10y अधिक एक्स, तिसरा पर्याय 100y अधिक 10z अधिक एक्स आणि चौथा पर्याय आहे 100y अधिक 10x अधिक झेड. मित्रांनो, शतक स्थानच्या एक्सची किंमत आपल्याला लिहिता येईल 100x. त्यानंतर दशक स्थानच्या वायची किंमत काय येईल? 10y येईल मित्रांनो. आणि त्यानंतर आहे एकक स्थानचा अंक, एकक स्थानच्या झेडची स्थानिक किंमत किती येईल? ती येईल एक्स, सॉरी झेड येईल. तर अशा प्रकारे जर आपण बेरीज केली तर ते बेरीज काय येऊ शकते? उत्तर बेरीज येऊ शकते मित्रांनो 100x अधिक 10y अधिक झेड, म्हणजे पर्याय क्रमांक 1. पर्याय क्रमांक 1 हे त्याचं उत्तर झालं. म्हणजेच काय, तर एका संख्येतील शतक, दशक व एकक या स्थानी अनुक्रमे एक्स, वाय, झेड हे अंक आहेत, तर त्यांच्या स्थानिक किमतीची बेरीज काय येईल मग? 100x अधिक 10y अधिक झेड. तर मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी आपण हे आजच्या स्वाध्यायमालाची सुरुवात या संख्या घटकावर आधारित प्रश्नांनी केलेली आहे. पुढच्या उद्याच्या भागामध्ये आपण एक नवीन विषय घेऊ किंवा यामध्येच अधिक प्रश्न बघूया. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. Thank you, धन्यवाद. जय हिंद.